दर्जेदार शिक्षणाची दर्जेदार हमी रयत शिक्षण संस्थेचे सद्गुरू गंगागिरीजी महाराज सायन्स, गौतम आर्ट्स, संजीवनी कॉमर्स कॉलेज, कोपरगाव प्रवेश देणे सुरू आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस इयत्ता अकरावीची प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने सुरू आहे. सदर ऑनलाईन प्रवेशासाठी ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी महाविद्यालयामध्ये मोफत सुविधा उपलब्ध आहे. अकरावी आणि बारावी Arts, Commerce, Science, H S C, Vocational या अभ्यासक्रमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. प्रवेश घेऊ इच्छित असणाऱ्या विद्यार्थ्यांनी त्वरित संपर्क साधून महाविद्यालयात आपली नोंदणी करावी. आमच्या महाविद्यालयामध्ये प्रथमच ए I training सुविधा उपलब्ध. कनिष्ठ महाविद्यालयाची वैशिष्ट्ये: शासन नियमानुसार माफक fee, G M S C I T, NET, crash course सुविधांचे स्वतंत्र वर्ग, सी एस फेडरेशन कोर्सचे मार्गदर्शन. कॉमर्स विभाग, विज्ञान शाखेतील विद्यार्थ्यांसाठी I T, electronics व संस्कृत विषयांची सोय, सुसज्ज कॉम्प्युटर लॅब व electronic lab, A I skill courses, crash course तयारी वर्ग असल्यामुळे विद्यार्थ्यांना शासकीय कोट्यातून प्रवेश. मुले व मुलींकरता स्वतंत्र सुसज्ज वसतिगृह, मेसची व जिमची सुविधा, भव्य क्रीडांगण व आंतरराष्ट्रीय ख्यातीचे प्रशिक्षक, पोलीस व सैन्य भरती प्रशिक्षण सुविधा, भव्य ग्रंथालय व स्वतंत्र अभ्यासिकेची सोय, विविध विभागाच्या अत्याधुनिक नाविन्यपूर्ण प्रयोगशाळा, व्यवसाय अभ्यासक्रमाची सुविधा, विशेष नैपुण्यपूर्ण गुणांना वाव देण्यासाठी N S S, N C C मार्गदर्शन केंद्र, डॉक्टर, इंजिनियर, वकील, उच्च अधिकारी या विविध क्षेत्रामध्ये महाविद्यालयातील विद्यार्थी उल्लेखनीय कामगिरी करत आहे. विज्ञान, वाणिज्य, गणित या विषयांसाठी ऑलिम्पियाड यासारख्या परीक्षांचे आयोजन, उच्च शिक्षित तज्ज्ञ अनुभवी शिक्षक वर्ग. तर आजच संपर्क करा. S G M college, Shri science विभाग, किशोर पाटील, नव्याण्णव तेवीस एकवीस शून्य शून्य तेवीस. आर्ट्स विभाग, डॉक्टर श्री सुरेश काळे, नव्याण्णव पंच्याहत्तर छत्तीस एकसष्ट पंचेचाळीस. कॉमर्स विभाग, श्री बाबासाहेब वाघ, चौऱ्याण्णव तेवीस पंचेचाळीस तेरा अकरा. एम सी व्ही सी विभाग, श्री संजय जगधने, नव्याण्णव बावीस एकोणावीस एकतीस त्रेचाळीस. प्राचार्य doctor Madhav Sarode sir, S H M college, Kopargaon. तर दर्जेदार शिक्षणासाठी व उज्ज्वल भविष्यासाठी आजच संपर्क करा.